केंद्रामधलं सरकार हे ओबीसी विरोधी आहे, या भारतातल्या प्रत्येक जातीच्या विरोधातलं आहे.
हे जे सरकार, मी तर म्हणतो ह्या आरक्षणाच्या विरोधामध्ये हे कटकारस्थान आहे.
ओबीसींची जातीनिहाय जनगणना करून त्यांना न्याय देण्याच्या मागणीसाठी वणी शहरात ओबीसी समाज बांधवांकडून एल्गार मोर्चा काढण्यात आला. ओबीसी समाजाची संख्या 52% असताना त्यांना लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळत नाही. राज्यकर्त्यांनी आतापर्यंत ओबीसी समाजावर अन्याय केला आहे. मराठा समाजाला ओबीसीत समावेश करून ओबीसींवर अन्यायच करण्यात आला. कुत्रे, मांजर, वाघ, सिंह यांची जनगणना करण्यात येते, परंतु ओबीसींची नाही. आता जनगणना केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा इशारा ओबीसी नेत्यांनी दिला आहे.
हे जे सरकार, मी तर म्हणतो ह्या आरक्षणाच्या विरोधामध्ये हे कटकारस्थान आहे. आणि जे आमचं ओबीसीचं जे जनगणना आहे, लोकसंख्येच्या हिशोबाने जे जो सरासरी जो ॲव्हरेज आहे तो 60% ओबीसीचा जनगणना आहे. त्याच्यामध्ये आम्हाला OBC, ST, NT, SBC असं मिळून आम्हाला 27% आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये निव्वळ फक्त ओबीसीला 19% आरक्षण आहे. आणि अगर हा कुणबी मराठा समाज ह्या आरक्षणामध्ये दाखल झाला तर ह्या आरक्षणाची व्याप्ती कमी होईल आणि खरोखरच ह्या आरक्षणाला धक्का लागेल. त्यामुळे एकतर त्यांनाही बरोबर व्यवस्थित आरक्षण मिळणार नाही, आम्हालाही मिळणार नाही. आमचं असं म्हणणं नाही की त्यांना आरक्षण द्या, पण आमचा जो कोटा आहे, आमची जी संख्या आहे त्याला धक्का न लागता त्यांना पण द्या, पण आम्हालाही नाही.
फक्त एवढंच आहे की ज्या 3500 जाती आणि 6500 पोट जातीमध्ये ओबीसी समाज विभागलेला आहे, त्या ओबीसी समाजाला जातनिहाय जनगणना करून नीती आयोगापर्यंत आमच्या ओबीसी समाजाचा आकडा गेला पाहिजे. जोपर्यंत तो आकडा जाणार नाही तोपर्यंत आमच्या समाजाची गणना समजणार नाही. इथं कुत्र्या मांजराची जनगणना होते, पण जिवंत असलेल्या बुद्धिजीवी माणसाची जनगणना होत नाही. हा सरळ सरळ केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा घाट आहे, जो मागच्या 60 ते 65 वर्षापासून आमच्या समाजाची जनगणना करत नाही. हा सर्वात मोठं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राला हाणून पाडण्यासाठी आम्ही सर्व ओबीसी बांधव या एल्गार मोर्चात सहभागी झालेलो आहे. एवढी आमची मागणी आहे. आमची मागणी फक्त एवढीच आहे, फक्त आमच्या ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना करा आणि बघा की या भारतामध्ये ओबीसी जातनिहाय जनगणना समितीचे किती लोक आहेत आणि या जातीत विभागला समाज आहे हा किती आहे, हा आमचा मिळाला पाहिजे. या हक्कासाठी आम्ही एकत्र आहोत. जय ओबीसी, जय संविधान.
भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे जातनिहाय जनगणनेचा मुद्दा होता, त्यासाठी प्रत्येक 10 वर्षानंतर जातनिहाय जनगणना व्हावी हे सरकारने
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हो हो, यांच्या घरी नेऊन
बंधनकारक होतं. परंतु गेल्या 72 वर्षापासनं गेल्या 72 वर्षापासनं आपण बघतो आहे की एकाही सरकारनं 10 वर्षानंतर जातनिहाय जनगणना केलेली नाही. ही सगळ्यात मोठी एक चूक आहे. आणि त्यानंतर आणि याचंही कारण गेल्या 60 वर्षामध्ये काँग्रेस सरकार होतं, बाकीचे सरकार होते, त्यावेळेस मात्र कोणत्याही विरोधी पक्षांनी, त्या काळात असलेल्या विरोधी पक्षांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केलेली नव्हती.
माननीय संजय भाऊ देरकर यांचं कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे.
समाजामधून सुद्धा जातनिहाय जनगणनेची मागणी होत नव्हती. परंतु आज लोक जागृत झाली, जनता जागृत झाली आणि त्या जनतेच्या जागृतपणामुळेच आज लोक, जनता ही जातनिहाय जनगणना करा, जातनिहाय जनगणना करा सरकारला आवर्जून सांगतंय. परंतु केंद्रामध्ये असलेला बीजेपी सरकार, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जातनिहाय जनगणना करा, त्यावर केंद्र सरकारने, मोदी सरकारने आम्ही जातनिहाय जनगणना करू शकत नाही अशा पद्धतीचं ॲफिडेविट दिलं. म्हणजेच केंद्रामधलं सरकार हे ओबीसी विरोधी आहे, या भारतातल्या प्रत्येक जातीच्या विरोधातलं आहे. आणि ते स्वतः सांगतात की जातनिहाय जनगणना केली तर या देशामध्ये असंतोष निर्माण होईल. म्हणजे आज असंतोष निर्माण होण्याची कारण काय? काहीतरी कुठेतरी चुकलेले आहेत म्हणून असंतोष निर्माण होईल.
या ठिकाणी अवघ्या 5 ते 10 मिनिटात रॅलीची सुरुवात होणार आहे.
आणि त्यासाठी जातनिहाय करण्यासाठी आज मराठा समाजाने सुद्धा आमची मागणी आहे की जातनिहाय जनगणनेची मागणी करावी, जेणेकरून त्यांचाही प्रश्न सुटेल, आमचाही ओबीसीचा प्रश्न सुटेल.
नियोजन आहे. शेरकी साहेब, शेरकी साहेब.
काय नाव तुमचं?
माझा राघवेंद्र कुचनकर, लढा शेतकरी हक्काचे संस्थापक अध्यक्ष.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.